ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 1 लाख रुपयांच्या बदल्यात 5 लाख रुपये देण्याचे आमिष दाखवून एका टोळीने उल्हासनगर येथे राहणाऱ्या एका तरुणाकडून 1.5 लाख रुपये उकळून त्याला 5 लाख रुपयांऐवजी बनावट नोटा देऊन त्याची फसवणूक केली. पनवेल शहर पोलिसांनी या टोळीविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे. या प्रकरणात फसवणूक झालेला 27 वर्षीय तरुण उल्हासनगर येथे राहतो. काही महिन्यांपूर्वी त्याला मोबाईलवर एक जाहिरात निदर्शनास आली. त्यात 1 लाख रुपये भरल्यास 5 लाख रुपये मिळतील असे आमिष दाखवण्यात आले होते. तरुणाने या जाहिरातीत दिलेल्या माणिक शहा याच्या मोबाईलवर संपर्क साधला. त्याने जाहिरातीमध्ये दाखवण्यात आलेले सर्व खरे असल्याचे त्याला सांगितले. त्यामुळे तरुणाने 1.5 लाख रुपये गुंतवण्याची तयारी दर्शवली. त्यानंतर माणिक शहा याने तरुणाला पैसे घेऊन पनवेल येथे बोलावून घेतले. सोमवारी दुपारी 12 वाजता हा तरुण पत्नीसह पनवेल येथे गेला असता चोरांनी त्याला ओरियन मॉलजवळ बोलावून घेतले. त्याने पत्नीला त्याच ठिकाणी थांबवून तो एकटाच मॉलजवळ गेला. तिथे आलेल्या एका अनोळखी व्यक्तीने त्याला मॉलच्या मागील बाजूस नेले असता तिथे नंबर नसलेल्या स्कूटरवरून त्याचा सहकारी एक बॅग घेऊन आला. त्यांनी बॅगेतील नोटांचे बंडल तरुणाला दाखवून एका बंडलमधील 500 रुपयांची नोट काढून त्याला दाखवली. त्याच्यावर विश्वास बसल्याने त्यांनी जवळची 1.5 लाखांची रक्कम त्यांना दिली. त्यानंतर नोटांचे बंडल तरुणांना देऊन पलायन केले. तरुणाने चोरांनी दिलेल्या नोटांच्या बंडलची तपासणी केली असता त्यात वरच्या व खालच्या बाजूला खऱ्या नोटा आणि आतमध्ये बनावट नोटा आढळून आल्या. अखेर फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर तरुणाने पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.